कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि रहा आमच्या सोबत.
कोपरगाव तालुक्यातील असणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद धरणे आंदोलन. कोपरगाव तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने प्रलंबित बेमुदत धरणे करण्यात येत आहे. या आंदोलनातील कोपरगाव तालुक्यातील असणारे ग्रामपंचायत कर्मचारी यांना शासनाने किमान वेतन द्यावे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन परिपत्रकापासून महागाई भत्ता मिळावा, एप्रिल 2018 पासून ग्रामपंचायत कर्मचारी यांना शासनाने किमान वेतन द्यावे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन परिपत्रकापासून महागाई भत्ता मिळावा, एप्रिल 2018 पासून ते 2019 अखेर थकीत कर्मचारी वेतन तत्काळ जमा करण्यात यावे, जानेवारी 2019 पासून शासनाने सुधारित केलेल्या दराप्रमाणे दरमहा रुपये 3325 राहणीमान भत्ता किमान वेतनासह मिळावा. ज्या ग्रामपंचायती शासन नियमाप्रमाणे अंमलबजावणी करत नाही अशा ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष श्री विष्णू वाघ, तालुका उपाध्यक्ष श्री भरत साबळे, तालुका सचिव श्री गणपत उकिरडे, तालुका अध्यक्ष श्री सतीश ब्राह्मणे व कर्मचारी यांनी कोपरगाव गटविकास अधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी मोठ्या संख्येने कोपरगाव तालुक्यातील असणारे ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित असणाऱ्या प्रमुख मागण्या देखील सांगितल्या.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ कोपरगाव तालुका ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे थकीत वेतन व मिळण्याकामी व प्रबलित मागण्या बेमुदत काम बंद धरणे आंदोलन बुधवार दिनांक 27/2/2019 ठीक सकाळी 11 वाजता पंचायत समिती कोपरगाव येथे. मागण्या आता खालीप्रमाणे: एप्रिल 2018 पासून 2000 पासून जानेवारी 2019 थकीत कर्मचाऱ्याचे वेतन तात्काळ खात्यात जमा करण्यात यावे. जानेवारी 2019 पासून शासनाच्या सुधारित दराने दरमहा रुपये 3325 राहणीमान भत्ता किमान वेतनासह ज्या ग्रामपंचायतीं मिळावा. ज्या ग्रामपंचायतीने शासन निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी करत नाही अशा ग्रामपंचायत पदाधिकारी व अधिकारी यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे शासनाच्या नियमाप्रमाणे दाखल करण्यात यावे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे सेवा पुस्तक ऑनलाईन करण्यात यावे. जेल सुरक्षाचे मानधन लवकरात लवकर जमा करण्यात यावे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा अपघाती विमा ग्रामपंचायत मार्फत काढण्यात यावा. भविष्य निर्वाह निधी ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या पगारामधून कपात होते, परंतु कर्मचाऱ्यांच्या खात्यावर ती निधी जमा होत नाही. ती नियमित खात्यावर जमा करून व ग्रामपंचायतचा हिस्सा जमा करण्यात यावा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे कामकाज वेळ निश्चित करण्यात यावी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे एकूण रजेबाबत परिपत्रक प्रत्येक ग्रामपंचायतीला सदर रजेचा लाभ कर्मचाऱ्यांना लाभ मिळावा. प्रत्येक कर्मचाऱ्यांना आकृतीबंध व आकृतीबंध बाहेरील कर्मचारी भेदभाव न करता सर्वांना किमान वेतन मिळाले पाहिजे असं संघटनेच्या वतीने आणि शासनाचा सुद्धा तसा GR आहे. आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी व अर्जित रजाचा लाभ मिळावा आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जर थकीत वेतन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत शासनाने तर ग्रामपंचायतीला BDO साहेबांनी आदेश काढून कमीत कमी 50% आपला वेतन कर्मचाऱ्यांना देण्यात यावे आणि ते कर्मचाऱ्याच्या खात्यावर ते वेतन जमा झाल्यानंतर आम्ही ते पैसे परत ग्रामपंचायतीला 7 नंबर पावत्या फाडून ते जमा करण्यात येतील.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ कोपरगाव तालुक्याच्या वतीने आज बुधवार दिनांक 27/2/2019 रोजी पंचायत समिती कोपरगाव येथे बेमुदत कामबंद धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. केवळ यासाठी की गेले एप्रिल 2018 पासून कर्मचाऱ्यांना जे किमान वेतन शासनाने देय केलेलं आहे ते मिळत नाही, त्यामुळे कर्मचाऱ्यांना उपासमारीची वेळ आलेली आहे. कर्मचाऱ्याचा उदरनिर्वाह होणे कठीण झालेलं आहे आणि अनेक अडीअडचणीला हा कर्मचारी समोर जात आहेत. अनेक वेळा ग्रामपंचायतने जिल्हा परिषद लेवलला, पंचायत समिती लेवलला आंदोलनं केले. आज खेदाची बाब अशी आहे की ग्रामपंचायतीला कर्मचाऱ्यांना एखादा GR जर मान्य करून घ्यायचा असेल त्यासाठी पण लढावं लागतं आणि तो मंजूर झाल्यानंतर तो मिळवण्यासाठी पण लढावं लागतं. त्यामुळे कर्मचाऱ्यांना केवळ या शासनाने वेठीस धरलेलं आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीला ही शासन यंत्रणा जबाबदार असल्याने आम्ही सर्व कर्मचारी या शासन यंत्रणेचा निषेध करत, शासकीय कामं जे आहेत त्या कामाचा निषेध करत, त्या कामावर बहिष्कार टाकत आजपासून हे काम बंद धरणे आंदोलन करत आहोत. या अशा आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की कर्मचाऱ्याचं किमान वेतन जे आहे ते कमीत कमी 5 तारखेपर्यंत दरमहा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला त्याच्या खात्यावर जमा झालं पाहिजे, त्याला ते मिळालं पाहिजे. तसंच जानेवारी 2019 पासून शासनाने सुधारित राहणीमान भत्ता जो आहे तो 3325 रुपये केलेला आहे. तो 3325 रुपये राहणीमान भत्ता प्रत्येक कर्मचाऱ्याला मागील फरकासह तो मिळाला पाहिजे. तसेच ग्रामपंचायत कर्मचारीची वेळ ही निश्चित केली पाहिजे, कारण ग्रामपंचायत कर्मचारी हा 24 तास बांधलेला असतो. ऐन वेळेला कुठलंही काम त्याला सांगितलं जातं आणि ते त्याला करावं लागतं, असे त्याच्यावरती बंधनं लादली जातात. म्हणून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची एक ठराविक वेळ जी काय असेल 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असेल ती एक निश्चित ठरवली पाहिजे. त्याप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या किती अर्जित रजा आहेत त्या रजेचा लाभ त्या कर्मचाऱ्याला मिळाला पाहिजे. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी हा तळागाळातला कर्मचारी आहे, त्याला अनेक लाईटचे काम असेल, पाणी पुरवठ्याचे काम असेल, हे अहोरात्र करावं लागतात आणि अशा या कर्मचाऱ्याचा कुठल्याही प्रकारचा अपघाती विमा हा शासनाने किंवा ग्रामपंचायतीने उतरवलेला नाही. तर आमची एक ती रास्त मागणी आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा अपघाती विमा तो ग्रामपंचायत मार्फत उतरवला गेला पाहिजे. तसेच जलसुरक्षकाचं मानधन आहे, रोजगार सेवकाचं मानधन आहे, हे सुद्धा लवकरात लवकर त्याच्या खात्यावर मिळालं पाहिजे. आणि ह्या सर्व मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत तालुक्यातील आमची ग्रामपंचायत कर्मचारी संघटना आहे हे कामबंद बेमुदत आंदोलन कायमस्वरूपी चालू ठेवणार आहेत.
प्रतिनिधी रोशन मंडलिक, common news Marathi, Kopargaon.